नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4800 पार, पण कधी? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 4800 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% होणार सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार, पण कधी? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 4800 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा आता सोयाबीनच्या भावावरती परिणाम कसा होणार आणि यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा भाव 11.5 ते 12 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आपल्याला एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेजी जरी दिसली नाही तरी मे महिन्यात मात्र सोयाबीनचा बाजारभाव निच्चांकी स्तरावरून बाउन्स बॅक करणार आहे आणि निच्चांकी स्तरावरून सोयाबीनची बाजारभाव पातळी सुधारून आपल्याला मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा $12 प्रति बुशेल जाताना दिसणार आहे. याचा कुठेतरी फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार आहे. 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही बऱ्यापैकी कमी होताना दिसणार आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आपल्याला 100 ते 200 ची तेजी येताना दिसणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला एप्रिल महिन्याच्या अखेरीपर्यंत 4300 ते 4700 पर्यंत दिसणार आहे जाताना. पण जर आपण 4800च्या भाव पातळीचा विचार केला तर 4800 भाव होण्यासाठी आपल्याला मे महिन्याचा त्या ठिकाणी वाट बघावी लागेल. आणि मे महिन्याचा आराखडा बघत असताना लक्षात घ्या की सोयाबीनचा बाजारभाव हा मे महिन्यात 4800 पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणजे याचा अर्थ काय की सोयाबीनची जी भाव पातळी आहे सध्या 4200 4500 याच्या खाली काही येणार नाही आणि सोयाबीनचा बाजारभाव 100-200ची तेजी एप्रिलपर्यंत दाखवणार, म्हणून 4800च्या भावासाठी आपल्याला मे महिन्याची वाट बघावी लागेल. आणि 4800चा भाव तुम्हाला मे महिन्यात मिळाला तर खूपच छान आहे, परंतु त्याची वाट बघत बसायची नाही. 4600चा भाव मिळाली तर 50% सोयाबीनची विक्री करा आणि तिथून 100-200ची तेजी त्यानंतर आली तर तिथं उर्वरित 50% सोयाबीन विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड तेजी येणार नाही. तर मित्रांनो, यामुळे लक्षात घ्या की टप्प्याटप्प्याने तेजीमध्ये करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.